Hi friends, welcome to Malvani Tadka. आज आपण लिंबाचं आंबट गोड तिखट असं लोणचं पाहणार आहोत. लिंबाचं गोड लोणचं करण्यासाठी आपण इथे अर्धा किलो लिंब घेतलेले आहेत. साधारण पीस मोजायला गेले तर 20 ते 22 पीस आहेत. लिंब आपल्याला पातळ सालीची घ्यायची आहेत. त्यानंतर आपण त्याचे आता 4 तुकडे करून घेणार आहोत. त्यातल्या बिया काढून टाकणार आहोत सगळ्या. लिंब आपण अर्धी अशी कापून घेतलेली आहेत, त्यामधल्या सगळ्या बिया मी काढून टाकल्या आहेत. आता याचे मी आता बारीक तुकडे करून घेते. लिंबाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता मी मीठ घालून ठेवणार आहे. साधारण 2 ते 3 टीस्पून घालणार आहे. हे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे साधारण 4 ते 5 तास झाकण लावून ठेवून देणार आहोत. मध्ये मध्ये एक दोनदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व ठिकाणी मीठ लागलं पाहिजे त्याला. इथे मी एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेत आहे. त्यानंतर त्यावर एक मी चाळण ठेवणार आहे. या ज्या मीठ लावलेल्या फोडी होत्या त्या आपण यावर ठेवून घ्यायच्या आहेत. या सर्व फोडी आपण यावर ठेवून घ्यायच्या आहेत. हे सर्व फोडी मी ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण गॅस चालू करून घ्यायचे आहे. गॅस मध्यम ठेवायचे आहे. हे चाळण या पाण्याला टच झाली नाही पाहिजे. आपल्याला वाफेवर या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण 10 ते 15 मिनटं या फोडी वाफेवून घ्यायच्या आहेत. 10 मिनटं झालेली आहेत. लिंबाच्या फोडी एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि झाकण काढून हे असंच थोडा वेळ ठेवून देणार आहोत. या फोडी आता आपण त्या टोपामधून काढून दुसऱ्या ठिकाणी थंड होऊ देणार आहोत. हे जे पाणी उरलं आहे ते फेकून न देता त्यामध्ये साखर घालून आपण लिंबू सरबत करून पिऊ शकतो. त्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. थोडीशी कडवट टेस्ट आहे तरीसुद्धा हे डायजेशनसाठी खूप चांगलं आहे. ते फेकून न देता आपण ते वापरू शकतो. या ज्या फोडी आहेत त्यातलं पाणी आपण पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. ते आपण एका बोलमध्ये काढून घेऊ.
फोडी ह्या ओल्याच राहणार आहेत. ते मी हा बेडेकर लोणचे मसाला घेतलेला आहे. यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतं, त्यामुळे जरी फोडी ओल्या असल्या तरी त्या लोणचं खराब नाही होणार आहे. हा 100 ग्रॅम मसाला आहे, त्यातला आपण अर्धा मसाला घालून घेणार आहोत. साधारण अर्धा किलोला आपण 50 ग्राम मसाला घालायचा आहे. मी इथे एक छोटा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ तर आधी आपण घातलेलंच होतं. हा मध्यम वाटी मी इथे पावडर गूळ वापरणार आहे. तुम्हाला जर गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही साखरही घालू शकता. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जर वाटलं जर मसाला कमी होत आहे तर आपण त्यामध्ये अजून मसाला थोडासा ॲड करू शकतो. खूप छान मिक्स करून घ्यायचं हे आपण. आता हे लोणचं आहे ते आपण साधारण 7 ते 8 तास असंच एका सुक्या जागेवर ठेवून द्यायचं आहे. हे लोणचं मी रात्रभर सुक्या जागेवर ठेवलं होतं. ह्याला छान मसाला लागला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण काय करायचं आहे, हे थोडंसं घेऊन टेस्ट करून बघायचे, चव घेऊन पाहायची आहे. यामध्ये जर आपल्याला मीठ, गोड किंवा तिखट कमी वाटलं तर आपण ते त्यामध्ये आत्ताच ॲड करू शकतो. ॲड केल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. यामध्ये मला फक्त थोडंसं गोड कमी आहे, तशी वरून आपण गूळ किंवा साखर घालणारच आहोत. आता हे मी बरणीमध्ये भरून घेणार आहे. ही अशी स्वच्छ काचेची बरणी घ्यायची आहे, एकदम सुकी पुसून घ्यायची आहे ती कॉटनच्या कपड्याने. हे सर्व लोणचं आपण या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. लोणचं भरून झालेलं आहे. आता काय करायचं, एक टिश्यू घ्यायचं आहे किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्याने हे साईडचं असं सगळं बरणी साफ करून घ्यायची आहे. मसाला जो साईडला लागलेला असतो तो आपण पुसून घ्यायचा आहे. बरणी आपल्याला 70 ते 75% भरायची आहे, थोडासा भाग रिकामी ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. तुम्ही गूळ ॲड करू शकता.
मी ही 1 वाटी साखर ॲड केलेली आहे. साखर ॲड करून झाल्यानंतर आपण त्याला झाकण लावायचं आहे, घट्ट झाकण लावायचं आणि ही बरणी एका सुक्या जागेवर आपण 6 ते 7 दिवस तशीच ठेवून देणार आहोत. 6 ते 7 दिवसानंतर ह्या ज्या साखरेचा पाक आहे, ही जी साखर आहे ती वितळून त्याचा पाक तयार होणार आहे आणि तो त्या लोणच्यामध्ये छान असा मुरणार आहे. त्यानंतर ते लोणचं आपण खाऊ शकतो. मी ही बरणी तुम्हाला 6 ते 7 दिवसानंतर दाखवते. 10 दिवस झाले आहेत, तुम्ही पाहू शकता खूप छान असं लोणचं तयार झालेलं आहे. मध्ये फक्त मी एकदा ते असं मिक्स करून घेतलं होतं लोणचं, साखर चांगली मिक्स होण्यासाठी. कलरही खूप छान आलेला आहे. ते काढून घेऊया आपण आता. खूप छान लोणचं असं मुरलेलं आहे, पाक तयार झालेला आहे. तसंही हे बाहेरही चांगलं टिकतं लोणचं, पण शक्य असेल तर आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचे. लिंबाच्या गोड लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आमच्या चॅनलला नक्की कळवा. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.